नमस्कार स्वामी भक्तांनो, कसे आहात तुम्ही? तर स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कसे सुंदर विचार सांगतात ते नक्कीच तुम्ही ऐका. स्वामी सांगतात, बाळानो, जेव्हा आपण दुसऱ्यांच्या यशात आनंद मानतो तेव्हा आपलीच वाट अधिक उजळ होते आणि तेव्हाच कर्माला सकारात्मक दिशा मिळते. तसेच बाळानो, जी माणसे कामात कामात मात्र असतात त्यांनाच तर खरी खरी जीवन बदलायची संधी मिळते. म्हणूनच आम्ही काहीतरी करणाऱ्याला पाठीशी उभे राहतो, हे लक्षात ठेवा. कारण जो माणूस प्रयत्न करतो तो कधीच हरत नसतो, तो फक्त त्यातून काहीतरी नवीन शिकत असतो. बाळानो, संकट म्हणजे तुमचे अपयश नव्हे तर ती पुढे जाण्याची खूण असते आणि न थांबता प्रयत्न करत राहा, हेच माझे सांगणे आहे तुम्हाला बाळानो. तसेच स्वामी सांगतात, बाळानो, अहंकार आणि लोभ हे माणसाचे सर्वात मोठे कारण असते. जो अनन्यपणे आम्हाला शरण येतो त्या माणसाला आम्ही अहंकारापासून आणि लोभापासून दूर करतो. आणि बाळानो, तेव्हा जेव्हा काहीतरी चांगले होण्याआधी खूप वाईट होते, पण तुम्ही विश्वास जर आमच्यावर ठेवलात तर दहा पटीने तुमचे चांगलेच होणार असते. स्वामी सांगतात, बाळानो, कोणाला कधीच तुच्छ मानू नका, कारण कोणाला तरी दिलेला त्रास कुठेतरी फेडावा लागतोच. थोडेसे बरे वाटते, पण कर्माचा हिशोब कधीच चुकत नसतो. स्वामी सांगतात, बाळानो, जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा आम्ही तुमच्या पाठीशी असतो आणि जेव्हा तुमच्यावर संकटे येतात तेव्हा तुमचे मन कोठेच भटकत नाही. तेव्हा तुम्ही समजून जायचे की माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत. बाळानो, जेव्हा तुम्हाला कोण समजून घेत नाही तेव्हा फक्त आम्हीच तुमच्या वेदना ओळखतो. आम्ही तुमच्या पाठी असणे म्हणजे तुम्हाला सहनशक्ती, सहज सहन करण्याची ताकद मिळत असते, हे लक्षात ठेवा बाळानो. स्वामी सांगतात, बाळानो, तुम्ही तुम्ही तुमचे मन स्वच्छ ठेवा. मन जर स्वच्छ असेल तर विचार पण पवित्र होतील आणि विचार पवित्र झाले की आचरण सुद्धा सुंदर होते, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. आणि एवढे मात्र करा की वाईट अशी संगत कधीच करू नका, कारण वाईट अशी संगत ही नुकसानकारक असते. बाळानो, कोळसा पेटलेला असला तर आपला हात भाजतो आणि पेटलेला नसला तर हात काळा होतो. तसेच बाळानो, संगतीचे पण असेच असते. तर बाळानो, संगत चांगलीच करा. तसेच बाळानो, एखादे पुस्तक विकत घेताना त्यातली पाने फाटली आहेत काय इकडे लक्ष देऊन आपण पाहतो. तसेच परमेश्वर आपले नाम स्मरण जप त्यांच्याकडे लक्ष देत असतो. बाळांनो, देव आपल्यासाठी काय करत असतो याचा कधीच हिशोब ठेवायचा नसतो. त्यापेक्षा आपल्याला देवाची आठवण दिवसातून किती वेळा होते याकडे लक्ष द्यायचे असते. मंदिरात डोळे पाण्याने भरले नाही तरी चालतील, पण बाहेर पडल्यावर तुमचे मन हलके झाले पाहिजे. देव तुमच्या हृदयामध्येच असतो. बाळांनो, प्रत्येक माणूस हा स्वतःच्याच आचार, विचार आणि उच्चार यांच्याद्वारे नियती निर्माण करत असतो. स्वामी सांगतात, बाळांनो, वेळ वाया घालवू नका. एकदा गेलेली वेळ परत येत नसते. म्हणूनच वेळेचे महत्त्व समजणे फार गरजेचे असते. वेळेची किंमत कळली की जीवनाची किंमत आपोआपच कळते. बाळांनो, जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत आहात आणि प्रयत्न करून जेव्हा तुम्हाला यश मिळते तेव्हा तुम्ही समजून समजून जा की आता तुमचे आता तुमचे देवाने ऐकले आहे. तर स्वामी भक्तांनो, कसे वाटले ऐकून? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.